Hey guys, good afternoon, welcome to another vlog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईज, मी आता धानोरीला आलो होतो, थोडं काम होतं मला. केलं काम आणि बघा धानोरी तर खूप भारी आहे गाईज, चांगला एरिया इकडला. आता मी मंचुरियन खायची इच्छा झाली आहे मला, सो आता मी मंचुरियन खातो. आणि रोहिंदा इतर गेली आहे ऑफिसला आणि आज सॅटर्डे आहे आणि माझी जॉईनिंग तर झाली आहे ऑफिसला, पण आज सुट्टी आहे वाटते. आज कोणीच नाही आला आहे, कोणीच नाही म्हणजे ग्रुपमध्ये काही मेसेज नाही, काही नाही, सुट्टीच आहे. सो त्यामुळे आता मंडेपासून ऑफिस. आता मंचुरियन घेतो मी. इथं आता मी व्हेज मंचुरियन खात आहे, थोडी इच्छा झाली खायची. अच्छे अच्छा अच्छा, नोटिफिकेशन ही आ जाएंगे आपको. Thank you sir, हमारे चैनल को आपने सब्सक्राइब किया. राजस्थान के वो प्रॉपर आप?
हाँ जी।
राजस्थान में कहाँ?
पाली।
ताली?
पाली पाली।
पाली, अच्छा अच्छा. राजस्थान में फेमस डिश कौन सी है?
डिश है ना दाल बाटी चूरमा।
दाल बाटी चूरमा.
Yes sir.
अच्छा अच्छा अच्छा, नहीं बहुत नाम सुना है मैंने दाल बाटी चूरमा.
हल्दी का सब्जी चल रहा है अभी स्पेशल।
हल्दी की सब्जी?
हल्दी का।
अच्छा, हल्दी की रहती है क्या सब्जी वो?
वो प्योर घी में बनता है।
हाँ, और आपके मंचूरियन बड़े अच्छे हैं. हेच घराकडे आलो आहे मी आणि सगळ्यात पहिले तर मी स्टोअरवर गेलो डॉमिनोजच्या, तिथून 2 ऑर्डर मारले. त्यानंतर मी माझी ही घेऊन आलो ही वाली गाडी पार्सलची. जॅकेट वगैरे घातली, जॅकेट घालून नाही गेलो होतो मी, म्हणून घरी आलो, जॅकेट वगैरे घातली, काहीतरी खाल्लं. आता जातो परत कामाला गाईस. चला जाऊया. आणि आता 7:30 वाजले, लवकरात लवकर काम निपटून घेऊ आपण. चला निघतो गाईस मी.
आज फुल लागली भावा, आपण एका मस्त पैकी निवांत बनवा.
गाईस माझा आता 6वा आहे पार्सल, तर 6वा ऑर्डर देऊन येतो. हां, E114. अच्छा, ह्या साईडला आहे. माझा 8वा ऑर्डर आहे आणि 2 ऑर्डर भेटले आहे. सो फोनमध्ये चार्जिंग पण कमी आहे, 20% चार्जिंग आहे. आणि आज शनिवार आहे, शनिवारी खूप ऑर्डर येतात गाईस. सो त्यामुळे मला ब्लॉगच काढायला नाही भेटत आहे बरोबर. जसा वेळ भेटत आहे तसा मी काढत आहे. देऊन येतो गाईस पार्सल. गाईस माझ्या फोनमध्ये बॅटरी लो आहे, 5%वर आहे माझा फोन. आणि लास्ट ऑर्डर चालू आहे माझा. झाले गाईस 9 ऑर्डर झाले आज माझी. हा लास्ट ऑर्डर देऊन देतो आणि लवकरात लवकर घरी जातो. खूप थकलो आहे गाईस, 11:30 झाला आहे, 5% चार्जिंग.
आली आहे लिफ्ट. गाईज, घरी आलो आहे आणि आता वाजले आहे गाईज 12. जेवण वगैरे झालं आहे माझं. माझ्या फोनमध्ये चार्जिंग नव्हती, माझ्या फोनमध्ये फक्त होती 5% चार्जिंग. सो मी चार्जिंग करावला, चार्जिंग झाली आहे, आता जेवण झालं आहे. ताई काही नाही, वेब सिरीज वगैरे आहे. आणि आजचा शनिवार असा गेला आहे गाईज, सॅटर्डे. हा बाबा, आज जास्त पार्सल जास्त होते ऑर्डर. एकतर मी तर माझे मारून आलो 9 ऑर्डर, 9 मारून आलो माझे पार्सल. आणि गाईज काय सांगू तुम्हाला, एवढी जास्त थंडी आहे, खूप म्हणजे खूप. बघा, शर्ट तर घालून आहे मी, शर्टाच्या अंदर अजून एक टी शर्ट. एवढी जास्त थंडी, याच्यावरून जॅकेट घातली होती मी, तरी पण मला थंडी लागत होती. आम्ही 15 दिवस झाले लगातार फॅन लावत नाही गाईज. बघा, हॉलचा नाही, बेडरूमचा नाही, आम्ही फॅनच लावत नाही, एवढी जास्त थंडी आहे. पुण्यामध्ये एवढी जास्त थंडी वाढली, काय आता खूप जास्त वाढली आहे. चला मित्रांनो, आजचा शनिवारचा ब्लॉग असा होता. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथे सेंड करू. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. आपण उद्या संडेच्या ब्लॉगमध्ये भेटू. आता संडेच्या ब्लॉगमध्ये काय होते ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये माहीत पडेल. Good night and bye.